कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या परळीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता सर्वपक्षीय नेते एकत्र आले. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तेवीस सप्टेंबर रोजी परळी बैलगाडी आणि ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबतची माहिती पत्रकार परिषदेत त्यांनी दिली आहे.
ह्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की इथं बीड जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचा कलंक लागलेला महाराष्ट्रातला नंबर एकचा जिल्हा आहे आणि कर्मधर्म संयोगानं कृषी मंत्री बीड जिल्ह्यात आला. कृषी मंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी एवढा मोठा इथं कृषी महोत्सव भरवला आणि कृषी महोत्सव भरवल्याच्या नंतर इथं परळीत आत्महत्या झाली, लोणीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, इथं कौडगाव साबळेला आत्महत्या झाली, इथं देवळ्याला अंबाजोगाई तालुक्यात आत्महत्या झाली. आणि कृषी मंत्री का झोपा काढतो का? कृषी मंत्र्याला काही आहे का नाही लाज शरम? आणि इथं हे हेमा मालिनीवर पैसे उडवायलेत, त्या नटनट्यावर पैसे उडवायलेत. यांना खरं तर जनतेनं ह्यांना घरातून बाहेर नाही पडू दिलं पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी ही लढाई चालू केलेली.
खर तर एक मिनिट, खर तर हा महोत्सव सुरू होऊन अनेक दिवस झालं, मात्र याच्यावर कुणीही बोललं नाही जिल्ह्यामध्ये.
कृषी मंत्री अडीच वर्ष पूर्वी झाले होते.
आजच का बोलताय शेवटच्या दिवशी?
आज बोलतोय ह्याचं कारण असं आहे की त्याचा काहीतरी मेळ बसावा लागतोय. या सगळ्या शेतकरी शेतकऱ्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आज असं वाटतंय किंवा कृषी मंत्री जिल्ह्याचा असून वैद्यनाथ कारखान्यानं पैसे दिले नाहीत, कृषी मंत्री काही सभागृहामध्ये बोलत नाहीत, पणगेश्वर कारखान्यानं ऊसाचे पैसे बुडविले हे काही बोलत नाहीत, दोन वर्ष आंबेजोगाई साखर कारखान्याने चालवायला घेतला तिथले पैसे बुडवून आले, परळीला ऊसला त्यांनी जागा घेतली त्यांना दहा वर्षात कारखाना उभा करता आला नाही. सतत अपयश करायचं आणि लोकांना काहीतरी भूल थापा देऊन असे कार्यक्रम घ्यायचे. जसं प्रभाकर वाघमोडे भाऊंनी सांगितलं की कृषी महोत्सव झाला, त्याच्यानंतर लगेच तुमच्या गणपतीच्या महोत्सवाला इतके पैसे तुमच्याजवळ आणि शेतकऱ्यांना मदत करायला पैसे नाहीत राज्य सरकारकडं, तिथं तुम्ही करता काय? देवेंद्र फडणवीस समोर, अजितदादा समोर आणि एकनाथ शिंदे समोर तुमची जीभ का हलत नाही? एवढे इकडे येऊन भाषण करता आणि तिथं कुणालाही पैसे दिले, पंधरा दिवसात पैसे देतो, दहा दिवसात पैसे देतो, असं कसं चालतंय? इथं काही सगळेच काही मेलेले आईचे दूध पेलेले नाहीत शेतकरी. कुणी आत्महत्या करून निषेध नोंदवित असेल तर कुणी संघर्ष करून पण हा प्रश्न सोडविल ना. अपयश म्हणजे कृषी मंत्र्यांनी ह्यांचे प्रताप सांगायला आता इतका वेळ नाही. कृषी मंत्री झाल्याबरोबर त्यांनी जे झोपडपट्टी दादाचा कायदा खत दुकानदारांना लागू करायचा प्रयत्न केला. काय खत दुकानदाराची त्याच्यामध्ये चूक आहे? त्याच्यामधून सबंध कृषी आयुक्त सगळे चारी कृषी विद्यापीठाचे लोक चाळीस हजार कर्मचारी इथं काम करते, ते बाजूला करायचे आणि गुणवत्ता नियंत्रण विभागाला क्लीन चिट द्यायची आणि दुकानदाराला मात्र झोपडपट्टी दादाचा कायदा लावून त्याला जेलमध्ये बंद करायचं.
या पद्धतीने जर का कृषी मंत्री महाराष्ट्राचे काम करणार असतील त्यांना इथंच प्रश्न विचारले जातील आणि इथंच त्याचा जाब विचारला जाईल. सगळ्यात पहिली मागणी जी आहे ते दोन हजार अठराला धर्मापुरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेवर, तुमच्या घाटनांदूर शाखेवर आणि परळीच्या शाखेमधून शिरसाळा परळी मतदारसंघातल्या सगळं डीसीसी बँकेच्या शाखेत जे पीक विमा नुकसान भरपाईचे सदुसष्ट कोटी रुपये आले होते ते पंकजाताई पालकमंत्री असताना ते परत पाठविले.
शिरसाळ्याला आले पैसे आलेले वापस दिले.
आणि ते पैसे कृषी खात्याच्या कृषी आयुक्ताच्या खात्यात जमायत ना, ते फक्त वाटप करा ना तुम्ही. आणि आमच्या बैठका लागल्या तर आमच्या बरोबर बैठका लागल्या तर तिथं कृषी आयुक्ताला सांगायचं बैठक रद्द करा म्हणायचं. हे कृषी मंत्री आल्याच्या नंतर तीन कृषी आयुक्त बदलून गेले ना. म्हणजे तुमच्या अधिकाऱ्याबरोबर जमाना, ह्याच्याबरोबर जमाना, आपल्या निवडणूक झाल्याबरोबर लोकसभेची आपल्या दीपा मुधोळ मॅडम, काय त्यांची चूक होती, त्यांना लगेच बदलून टाकता तुम्ही. हे राज्य कोण चालवतंय? एकटे धनंजय मुंडे हे राज्य चालवतात का? विश्वास असायचं काहीच कारण नाही, कारण आतापर्यंतचा जो काही त्यांचा कालखंड राहिलेला आहे मंत्री म्हणून, त्या सगळ्या मंत्रीपदाच्या काळामध्ये त्यांनी कोणता प्रश्न धसायला लावला?
फक्त घोषणा त्यांच्या घोषणा.
एखादा प्रश्न सांगा तुम्हाला माहित असलं तर.